अनसूया मातेने दत्तात्रेयांना कुठले 40 प्रश्न विचारलेत ते आज आपण ऐकूयात. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरु दत्तचरणी अर्पण. आतापर्यंत श्री दत्तात्रेयानं ज्या तत्वज्ञानाचं निरूपण केलं ते निरूपण ऐकून अनुसूया मातेने दत्तात्रेयांना 40 प्रश्न विचारले. हे दत्तात्रेया, कृतयुगात तू यदुला बोध दिलास, त्रेतायुगात सहस्त्रार्जुन उद्धरलास आणि द्वापार युगात मला तत्वज्ञान सांगून बाकी भक्तजनांना श्रवणामृताचा लाभ दिलास. पण काही शंका माझ्या मनात उद्भवल्या आहेत, त्या शंकांचं तेवढं निवारण कर आणि माझ्या मनातल्या प्रश्नांना उत्तर दे. ब्रह्म कशाला म्हणावं, ते कशा प्रकारे ओळखावं, ब्रह्माची खूण काय? शबल ब्रह्म कोणतं, त्याची खूण काय, तीच त्याची खूण हे कसं जाणावं? प्रश्न तिसरा, ईश्वर कसा ओळखावा, ईश्वर कोणाला म्हणावं? प्रश्न चौथा, जीव कशाला म्हणावं, जीवाला कशानं ओळखावं, जीवाची प्रचिती कशानं येते? पाचवा प्रश्न, प्रकृती कोणाला म्हणावं, ती कशी ओळखावी? सहावा प्रश्न, परमात्मा म्हणजे कोण, त्यांचं रूप कोणतं, त्यांचे गुण कोणते? सातवा प्रश्न, आद्य ब्रह्म कोणाला म्हणावं? आठवा प्रश्न, निश्चित म्हणजे काय? नववा, कर्म कशाला म्हणावं, कर्म म्हणजे काय? दहावा प्रश्न, अकर्म म्हणजे काय? 11वा, सर्वात श्रेष्ठ तप कोणतं? 12वा, असुर कोणाला म्हणतात? 13वा, ज्ञान कशाला म्हणतात? प्रश्न 14वा, अज्ञान म्हणजे काय? 15वा प्रश्न, संसार म्हणजे काय, त्याचा विस्तार केवढा? 16वा प्रश्न, बंध कशाला म्हणावं, बंधाची लक्षणं कोणती, बंधनातून मुक्त होणं म्हणजे काय? 17वा प्रश्न, मोक्ष कशाला म्हणावं, तो कोणत्या मार्गाने मिळतो? प्रश्न 18वा, सर्वात उत्तमातलं उत्तम सुख कोणतं? 19वा प्रश्न, दुःख कशाला म्हणावं, हे दुःख कशामुळे निर्माण होतं? 20वा, स्वर्ग म्हणजे काय, तो कशामुळे प्राप्त होतो? प्रश्न 21वा, नरक कशाला म्हणतात, तो का भोगावा लागतो, नरकापासून सुटण्यासाठी काय करावं? प्रश्न 22वा, परमपद म्हणजे काय, ते कसं ओळखावं? 23वा, उपास्य दैवत कोणतं मानावं, त्याची उपासना कशी करावी? प्रश्न 24वा, विद्वान कोणाला म्हणावं, तो कसा जाणून घ्यावा? 25वा प्रश्न, मूढ मूर्ख कोणाला म्हणावं, तो कसा ओळखावा? प्रश्न 26वा, संन्यास म्हणजे काय, त्याची लक्षणं. 27वा, ग्राह्य म्हणजे काय? 28वा प्रश्न, अग्राह्य म्हणजे काय, अग्राह्य त्याज्य का ठरायचं ते सांग.
प्रश्न 29वा, समाधी कशी असते, ती म्हणजे काय? 30वा प्रश्न, ब्राह्मण कोणाला म्हणावं? प्रश्न 31वा, आसन कसं घालावं? 32वा, मुद्रा कशी ठेवावी? 33वा, कोणतं ध्यान धरावं? 34वा, जप कोणता करावा? प्रश्न 35वा, क्षत्रिय कुणाला म्हणावं? प्रश्न 36वा, वैश्य कसे पारखावेत? प्रश्न 37वा, शूद्र कुणाला म्हणावं? प्रश्न 38वा, आचार म्हणजे काय? प्रश्न 39वा, चांडाळ कुणाला म्हणावं? आणि प्रश्न 40वा, जागृती आणि निद्रा म्हणजे काय? दत्तात्रेया, तू सर्वज्ञ आणि जाणता आहेस, म्हणून माझ्या सर्व प्रश्नांची तू माझं समाधान होईल अशी उत्तर मला दे. माझे कान अतिशय आतुरले आहेत. माते, तुझे हे श्रुतिगर्भ प्रश्न ऐकून मलाही फार समाधान झालं आहे. तुझ्यासारख्या विचक्षण जिज्ञासू श्रोता मला मिळाला आहे समजून मी संतुष्ट झालो. माझ्या ज्ञानानुसार मी तुझ्या प्रश्नांना उत्तर देतो, ती मन एकाग्र करून ऐक. हे प्रश्न विचारून तू एका अर्थी परोपकारच केला आहेस. तू हे ज्ञान मला इतर श्रोत्यांसाठीही खुलं करायला लावलं आहेस. एका अर्थी तू धन्य आहेस. तुझा पहिला प्रश्न ब्रह्माबद्दलचा आहे. खरं तर ब्रह्म म्हणजे अखिल अभंग आहे, उपाधिरहित निस्संग आहे. कर्तृत्व गाजवूनही अकर्तृत्वी होण्याचा त्याचा स्थायी भाव आहे. ते सारं काही भोगतं, पण भोगूनही अभोगी होतं, विनिर्मुक्त बनतं. ते अतिशय शुद्ध, शांत, निर्गुण, निरामयी, नित्यानंदी, अगोचर असं आहे. ते सदैव सदा सर्वदा अखंड अभंग आहे. अशा प्रकारे ब्रह्मांड आहे, पिंडापर्यंत त्याचा विस्तार आहे. ते सर्व रसांना जाणवतं, शब्दश्रवणानं समजतं, नेत्रानं पाहता येतं आणि नासिकेनं हुंगता येतं. त्याच्या विना शरीर चालतच नाही. त्याच्या संवेदनेनं किमयेनं सर्व अद्भुत शारीरिक लीला घडून येतात. सारा खेळ खेळून हा नामानिराळा राहतो. सारे इंद्रिय व्यापार चालवतो. जीवीचा जिव्हाळा खरा हाच होय. तोच साऱ्या चराचरातून समस्त रूपानं नटला आहे, पण तरी तो रूपातीत आहे. आब्रह्मस्तंभपर्यंत व्यापून उरलेला आहे. त्याला रूप नाही, रेखा नाही, त्याचा आवाका जाणता येत नाही. वेदादिक श्रुतीशास्त्रांनाही तो आवाका झेपत नाही. असं हे सनातन ब्रह्म चराचर अणुरेणू व्यापून उरलेलं आहे. हे पाहायला शारीरिक चर्मचक्षु उपयोगी नाहीत.
पदार्थ मात्राला नाश आहे, क्षय आहे, पण ब्रह्म मात्र अविनाशी आहे. ब्रह्म अस्त्र त्याला जाळू शकत नाही, शस्त्र त्याला छेदू शकत नाही, ते कधी विटत नाही, पाण्यामध्ये बुडत नाही, अग्नीमध्ये जळत नाही. ते अविनाशी आहे, ते चराचर व्यापक आहे, उरीपोटी सामावलेलं आहे. पण त्या कळण्यासाठी ज्ञानदृष्टींची नितांत गरज आहे आणि ही ज्ञानदृष्टी प्राप्त करून घेण्यासाठी श्री सद्गुरू रायाची कृपा हवी. त्याच्या कृपाप्रसादानच चैतन्य ब्रह्मज्ञानाची दृष्टी मिळते. शबल ब्रह्म म्हणजे शुद्ध निखिल ब्रह्मपासून अहम ब्रह्मास्मी हे चैतन्य महातत्व मायेसहित निर्माण झालं. त्यातून दोन प्रकृती निर्माण झाल्या. त्यातली एक प्रकृती शुद्ध ब्रह्म आणि दुसरी प्रकृती शबल ब्रह्म. शुद्ध ब्रह्मापासून जीवाला इच्छा निर्माण झाली, त्यातून त्रिपदेची निर्मिती झाली. ही त्रिपदता म्हणजे त्वत्वदसितता आहे. त्रिआत्मत्व आणण्यासाठी मातृत्व प्रणवाचा स्वीकार करतात. त्रिमात्रिक त्रिगुणांची स्थापना करतात. या त्रिगुणातून त्रिअहंकाराची निर्मिती होते. या त्रिअहंकाराची उत्पत्ती विभक्ताकार आहे. यातून सात्विकी अंतःकरण पंचक, राजस ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय आणि पंचतन्मात्रिक निर्माण झाले. तामस अहंकार तेवढा उरला. त्या तामस अहंकारापासूनच पंचमहाभूतांचा जन्म झाला. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे ह्या ब्रह्मांडापासून उद्भवले. अनेक रूपात प्रसवले. कर्मज्ञानार्थ त्यांनी विविध रूप धारण केली. सत्य स्थापनासाठी विविध कार्य केली. एकूण तामस शक्ती अचाटच. तिने अनेक अवडंबर रचली, स्वप्रतापानं दुनिया हादरवली आणि मायाजाल रचलं. सर्व मायाजाल हेच खरं असा भास निर्माण केला. अनुमात्रही भ्रमाला, खोटेपणाला जागा ठेवली नाही. जे एक आहे ते मीच आहे आणि जे अनेक आहे तेही मीच. एकोहम बहुस्याम असा संभ्रम स्वतःच्या बळावर त्यानं निर्माण केला. यालाच शबल ब्रह्म म्हणतात. या शबल ब्रह्माला विवेकानं ओळखावं, कृती कारणानं जाणावं आणि चमत्कारांनी दिपून न जाता अलिप्त राहावं. खऱ्या ब्रह्मतत्वाच्या चिंतन मननात मग्न व्हावं. ईश्वर म्हणजे जो सर्वात्मकपणे चराचर व्यापक आहे, सकळ जनांचा पालक, तारक आहे, बुद्धिदायक व विघ्नहारक आहे. ज्याच्या आज्ञे वाचून झाडाचं पान देखील हलत नाही, ज्याच्या आज्ञेत ब्रह्मादिक देव सुरवर हे सारे आहेत, या साऱ्यांवर फक्त त्याचीच सत्ता आहे असा तो एकच ईश्वर.
त्याच्या आज्ञेनंच समुद्र आपली मर्यादा सांभाळून राहिला. ती मर्यादा त्यानं कधीच उल्लंघली नाही. पर्वतांनी आपल्या सीमा सोडल्या नाहीत. अचलपणे ते एका जागी उभे राहिले. भूमी त्याच्या आज्ञा झेलीत वागली. पंचमहाभूतांना आपल्या काबूत ठेवून वागणारा हा ईश ही षडाकृती षडगुणी आणि व्यापक आहे. तो कर्ता आहे, करविता आहे, अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक, निर्माता आहे, नियंता आहे आणि या साऱ्यांना खेळवून कार्य करायला लावून अकर्ता होणारा तो ब्रह्मरूप सनातन गुणी असून निर्गुणपूर्ण ईश्वर आहे. जीव म्हणजे कोण? जे जे उक्त आहे म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश, गणगंधर्व, चंद्रभास्कर, इंद्रादिदेव, शक्ती अनेक दैवते हे सारं ज्याच्या निजध्यासानं अस्तित्वात येतं त्या विविध रूपाला जीव असं म्हणतात. जीव हे स्थूलमान प्रमाण मानायला हवं. अशा कितीतरी जीवज्ञाती भूमीवर पाताळात सर्वत्र असतात. या सर्वांनाच देह असतात, फक्त ते भिन्न भिन्न स्वरूपाचे असतात. जे ऐकू शकतात, पाहू शकतात आणि जे डोळ्यांना दिसतात, जाणवतात ते सारे जीव मात्र समजावेत. बहवो जीवहा हा या इथला नेम असतो, क्रम असतो, यात कुठलाही संभ्रम बाळगू नकोस. प्रकृती म्हणजे कोण ते सांगतो. मूळ ब्रह्मापासून इच्छाशक्ती निर्माण झाली, तिच्यापासून विलक्षण अशी माया जन्माला आली, ती गुणमात्रांसह जन्माला आली. त्रिगुणात्मक भूतसृष्टीनं सर्व जीवमात्र बनवले, स्वर्ग, मृत्यू, पाताळ घडवले. असं असंभाव्य सामर्थ्य दाखवणारी ब्रह्मीची शक्ती म्हणजेच प्रकृती होय. तिला अनुभवानं ओळखायला शिकावं. परमात्मा म्हणजे दुसऱ्याच्या आत्म्यात स्वतःला बघणं. जो आत्मा स्वतःच्या देहात असतो तोच दुसऱ्याच्या शरीरात वास करत असतो हे जाणता यायला हवं. असे जो आत्मपरभाव विसरून, स्वपरभाव विसरून व्यापक स्वपर पाहू शकतो, स्व आणि परातील द्वैत मावळून टाकू शकतो, तो परमात्म्याला जाणू शकतो. सर्वांमध्ये एकच असलेला तो एक आत्मा अनुभवू शकतो. मीतूपणा इथे लोप पावतो. ब्रह्माद्य कोणाला म्हणावं? माते, चराचरातील प्रत्येक वस्तू अगदी चतुरानन गजाननापासून कुबेर, मनुचंद्रापर्यंत आणि कैलासपती शंकरापासून ऋषीगण ग्रहताऱ्यापर्यंत, काष्ठपाषाणापर्यंत ब्रह्माद्य संपूर्ण आहे. यतीचा शोध घ्यायचा म्हणजे भेदाभेद न ठेवता, भीड मुहूर्त न बाळगता शुद्ध विचारानं आपल्या देहाचा विचार केलास मांस, त्वचा, नाडी, रक्त, रोम, मेद, अस्थि या सर्वांमध्येच एक विख्यात पंचमहाभूतांचं तत्व त्रिगुणात्मक खेळ खेळत असं आढळून येईल. देहाचं चलनवलन, आकुंचन प्रसरण, आहार, निद्रा, मैथुन, कार्य अकार्य ही सारी एकच आहेत.
अंतर्बाह्य सारखी आहेत आणि एकचक्राची समूळ त्रिशुद्धी आहे. हे दशप्रवणाचं लाघव आहे. कुठेही द्वैत नाही, फक्त व्यवहारासाठी ज्या प्राण्यांची योजना केली आहे त्यामुळे पृथकत्व आलं, तेच म्हणजे याती. मूळ आदी पुरुषापासून इच्छाशक्ती माया निर्माण झाली. नंतर प्रकृती आणि पुरुष निर्माण झाले व त्रिगुणात्मक त्रिविधाचा जन्म झाला. प्रजापती ब्रह्मदेवाचा, प्रतिपालक विष्णूचा आणि संहारक्रम रुद्राचा उद्भव झाला. विधीनं अवघ्या चराचराची उत्पत्ती केली, यालाच कश्यप सृष्टी म्हणतात. इथूनच वर्ण जन्माला आले. एक श्रेष्ठ वर्ण नेमून तीन वर्णांनी त्याची सेवा करावी असं ठरलं व चारही वर्णांना विविध कामं वाटून दिली. ब्राह्मणानं वेदाध्ययन करावं, तपाचरण करावं, सूर्य आणि अग्नीची उपासना करावी. क्षत्रियांनी दीनदुबळ्यांचं, गोब्राह्मणांचं रक्षण करावं, युद्ध करावीत, निष्ठेनं स्वकर्माचरण करावं. वैश्यानं व्यापार करावा, नाना पदार्थांची विक्री करावी, शिव उपासना आचरावी. शूद्रांनी शेत पिकवावीत, गाई ब्राह्मणांची सेवा करावी, आलेल्या अतिथी अभाग्यतांची सेवा करावी आणि तिन्ही वर्णांचीही सेवा करावी, असा हा चार वर्णाचा विचार झाला. व्यवहार सुरू झाल्यानंतर कर्माच्या पोटी भिन्नता आली, रोटी बेटी संबंध प्रस्थापित झाले आणि सृष्टी त्या कारणानं अस्तित्वात आली. जाती व्यवहार निर्माण झाले, पण मूळ घालून दिलेल्या सर्व मर्यादा उल्लंघल्या गेल्या नाहीत. मुळाचार, वेदाचार, शास्त्राचार, श्रेष्ठाचार, वृद्धाचार, कुलाचार आणि शेवटचा असा देशाचार असे सात जनाचार लौकिकासाठी प्रत्येक जण पाळू लागले. रूढी न मोडता वागू लागला. पण या साऱ्या आचार विचारातून, उपचारातून, लौकिकाच्या विचारातून मुक्त होऊन द्वैताचा विचार टाकून जो एकात्म विचार करतो तोच मोक्षाप्रत जाऊ शकतो, आत्मशांतीच्या मार्गाने चालू शकतो. अशा प्रकारे श्रीदत्तप्रबोध ग्रंथातील नारद पुराण संमत 27व्या अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.